नमस्कार मित्रांनो, आजपासून आपल्या चॅनलवरती सुरू झालेला आहे नवरात्र स्पेशल. त्यामध्ये आपण 9 दिवस उपासाचे 9 रेसिपी करणार आहोत. आजचा पहिला दिवस, आज आपण बनवणार आहोत उपवासाचा डोसा. चला तर मग सुरू करूया. उपवासाचा डोसा करण्यासाठी सर्वात आधी आपल्याला इथे 2 वाटी साबुदाणा घ्यायचा आहे, 1 वाटी भगर घ्यायचा आहे आणि 1 चम्मच जिरं घ्यायचं आहे. हे सर्व सामग्री आपल्याला 2 ते 3 तासासाठी भिजवून घ्यायची आहे. या प्रकारे एक मिक्सरचं बाउल घ्यावा आणि त्यामध्ये जे आपण सामग्री भिजवून घेतली होती ते टाकावे आणि 4 ते 5 मिरची टाकून ते ग्राइंडरमध्ये असा एक डो तयार करावा. हवं तर तुम्ही यामध्ये थोडं पाणीसुद्धा टाकू शकता. हे डो एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहेत. आता यामध्ये 2 ते 3 चम्मच दही टाकायचे आहेत आणि 1 चम्मच उपासाचे मीठ घालायचे आहेत. अर्धा चम्मच सोडा टाकावा आणि हे सर्व एकत्रित करून फिरवून घ्यावा. चांगल्या पद्धतीने आपल्याला हे सर्व एकत्रित करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर साईडला 10 मिनिटांसाठी ठेवून द्यायचं आहेत. आता चटणी करण्यासाठी 3 मिरच्या घेतलेल्या आहे, थोडे ओलं खोबरं घेतलेलं आहे, थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि 1 चम्मच मीठ घेतलेला आहे. थोडं पाणी टाकावं आणि या प्रकारे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. या प्रकारे आपल्याला डोसे करण्यासाठी डो हवा आहेत. एक डोस्याचा तावा घेऊन त्यावरती डोसाचा बॅटर टाकून ते डोसा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. मी ज्या प्रकारे करत आहे त्याच प्रकारे करायचं आहे. या डोस्यावरती आपल्याला थोडं तेल टाकायचे आहेत. एक साईड डोसा झालेला आहे. आता ते डोसा पलटवून घेऊया. तुम्ही बघू शकता डोशाचा कलर असा अप्रतिम आलेला आहे. दुसऱ्या साईडनं सुद्धा डोसा आपला झालेला आहे, ते सुद्धा आता पलटवून घेऊया. तुम्ही कलर बघू शकता, क्रिस्पी असा डोसा इथे रेडी झालेला आहे. चला तर मग उपवासाचा डोसा इथे रेडी झालेला आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.